शिव दिनदर्शिका प्रकाशन सोहळा संपन्न. पाचोरा येथे शिव दिनदर्शिका प्रकाशन सोहळा माननीय वैशालीताई सूर्यवंशी, शिवसेना नेत्या, उद्धव बाळासाहेब ठाकरे, पाचोरा भडगाव यांच्या शुभहस्ते तथा माननीय दीपक सिंग राजपूत, शिवसेना जिल्हा प्रमुख व अरुण पाटील, शेतकरी सेना जिल्हा प्रमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवतीर्थ शिवसेना मध्यवर्ती कार्यालय पाचोरा येथे उत्साहात संपन्न झाला. यावेळी वैशालीताई सूर्यवंशी यांनी शिवदिनदर्शिकेचे वैशिष्ट्य, महत्त्वपूर्ण नोंदी व दैनंदिन जीवनातील दिनदर्शिकेचे महत्त्व विशद केले. तसेच माननीय शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे या मतदारसंघावरील व माननीय श्री तात्यासो R. O. Patil यांच्यावरील नितांत प्रेमाची आठवण करून दिली. वर्षभरातील त्यांनी केलेल्या समाजहिताच्या कार्याचा आढावा मांडला. यावेळी दीपक पाटील, उपजिल्हा प्रमुख भडगाव, शरद पाटील, तालुका प्रमुख, अनिल सावंत, शहर प्रमुख पाचोरा, विनोद बाविस्कर, पप्पू राजपूत, भरत खंडेलवाल, मनोहर चौधरी, संदीप जैन, युवा उपाधिकारी, शशिकांत पाटील, राजेंद्र राणा, पप्पू सावंत, दादाभाऊ चौधरी, मनोज चौधरी, आनंद संघवी, राहुल सांगवी, गफार भाई, ज्ञानेश्वर चौधरी, समाधान हटकर, खंडू सोनवणे, हरीश देवरे, अभिषेक खंडेलवाल, विनोद राऊत, धर्मसिंग पाटील, गांगुर्डे साहेब, डीडी नाना, नंदू सर, राजू गायकवाड, शुभम राजपूत, सुनील पाटील सर आदी उपस्थित होते. संचालन प्रस्ताविक नाना वाघ यांनी केले. Divya Maharashtra News करिता सतीश पाटील, पाचोरा.